सर्व शेतकरी बांधवांसाठी pik vima vatap 2023 आणि 24चा वाटप आता सुरू झालेला आहे. जो काही राहिलेला pik vima होता तर त्यामध्ये खरीप असो, रब्बी असो, अग्रमिक असो, तर अशा pik vima जो काही 2023चा रब्बीचा सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये खरीप रब्बी जमा झालेला आहे. त्यानंतर त्या पाठोपाठच आता रब्बीचा खरीपचा 2024चा राहिलेला pik vima आहे ते वाटप आता सुद्धा सुरू झालेलं आहे या जिल्ह्यांमध्ये. या जिल्ह्यांची यादी आपण बघून घेऊया. तर यामध्ये पालघर आहे, ठाणे आहे, मुंबई आहे, रायगड आहे, रत्नागिरी आहे. त्यानंतर इकडं बाजूला सातारा आहे, पुणे आहे, अहमदनगर आहे, सोलापूर आहे, नाशिक आहे. तर आता 2025 आणि 26 याबद्दलसुद्धा pik vima संदर्भात एक लेटेस्ट अपडेट आलेली आहे. तर आता ज्या जिल्ह्यांमध्ये pik विम्याची रक्कम मिळालेली नसेल तर अशा शेतकऱ्यांना ई पीक पाहणी त्यानंतर तक्रार करणे आवश्यक आहे. जर तक्रार केली तरच तुम्हाला pik vima इथं मिळणार आहे. त्यानंतर आता जे काही लेटेस्ट अपडेटनुसार 2025 आणि 26 करिता अगदी एक रुपयामध्ये तुम्हाला pik vima भरता येणार आहे. ती अगदी घर बसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलवरून खरीप किंवा रब्बी अगदी एक रुपयामध्ये pik विम्याचा फॉर्म आता भरता येणार आहे. त्यासाठी मान्यतासुद्धा इथं देण्यात आलेली आहे. ही एक गुड न्यूज आहे. त्यानंतर पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली. त्यानंतर इथं सातारा, पुणे, अहमदनगर, सोलापूर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना. त्यानंतर इथं बीड, परभणी, धाराशिव. तर आता जे काही राहिलेले जिल्हे आहेत तर भरपूर जिल्ह्यात pik विम्याची रक्कम 25% जमा झाली होती पहिला टप्पा. त्यानंतर आता 75% जे काही pik विम्याची रक्कम वाटप आता सुरू झालेली आहे. तर जे काही जिल्हे तुम्हाला इथं दाखवण्यात आलेले आहे, पुन्हासुद्धा एकदा आपण जिल्हे चेक करून घेऊयाच. त्यानंतर याची जी काही GRची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. त्यानंतर आता परभणी, धाराशिव, लातूर, हिंगोली, नांदेड. राज्यात 2016पासून प्रधानमंत्री pik vima योजना राबवण्यात येते. यंदा संकल्पीय जे काही अर्थमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून, त्याचप्रमाणे आता आपले जे काही मुख्यमंत्री आहे देवेंद्र फडणवीस यांनी मोठी घोषणा करून जे काही राहिलेले जे काही pik विम्याची रक्कम आहे त्याचप्रमाणे भरपाईची रक्कम सर्व जिल्ह्यातील व सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 75% देण्याच्या प्रमाणे इथं वाटप आता सुरू झालेलं आहे. त्यानंतर इथं बीड, परभणी, धाराशिव, लातूर, Hingoli, Nanded, Buldhana, Washim, Akola. खालीसुद्धा जिल्हे आहेत, ते जिल्हेसुद्धा पाहणार आहे. तर भरपूर जिल्ह्यांमध्ये काही जणांचे कमेंट्स आले की आम्हाला अधिक पीक विम्याची रक्कम मिळालेली नाही. त्यानंतर अमरावती, यवतमाळ. तर अशा शेतकऱ्यांनी आता तक्रार नोंदवायची आहे. तर तुम्हाला आता जे काही तक्रार नोंदवल्यानंतर जे काही आठवड्याभरामध्ये पीक विम्याची रक्कम इथं जमा करण्यात येईल. त्यानंतर आता यामध्ये आत्तापर्यंत जे काही जिल्हे आपण बघितलेले आहेत, पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, अहमदनगर, सोलापूर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, धाराशिव, लातूर, हिंगोली, नांदेड, बुलढाणा, वाशिम, अकोला, अमरावती आणि यवतमाळ. तर अशा जिल्ह्यांचा मध्ये समावेश आहे. खालीसुद्धा जिल्हे आहेत, त्यामध्ये वर्धा, चंद्रपूर, नागपूर, नागपूर झाल्यानंतर भंडारा, गोंदिया, गडचिरोली. तर अशा जिल्ह्यांमध्ये जे काही नैसर्गिक आपत्तीमुळे जे काही पिकाचे तुमचे भरपाईची रक्कम, आता दुसरा टप्पा, तर यामध्ये गडचिरोली, गोंदिया, भंडारा, नागपूर, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ, अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा, नांदेड, हिंगोली, लातूर, धाराशिव, परभणी, बीड, जालना, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, अहमदनगर, नंदुरबार, धुळे, नाशिक, अहमदनगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, पुणे, ठाणे. तर अशा जिल्ह्यांमध्ये भरपाईची रक्कम आता जमा करण्यास सुरुवात झालेली आहे. तर भरपूर जिल्हे यामधून वगळलेले आहेत. तर अशा जिल्ह्यात पीक विम्याची रक्कम इथं मिळणार नाही. यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनल अपलोड केलेला आहे. पीक विम्याची रक्कम तुमच्या खात्यामध्ये किती जमा झालेली आहे, कोणत्या पिकासाठी किती हेक्टरीप्रमाणे जमा झालेली आहे, हे सुद्धा अगदी घरबसल्या तुम्ही पीक विम्याच्या ऑफिशियल पेजवरून चेक करू शकता. सर्व डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. Thank you.